नमस्कार. आपली सेवा हीच आमची प्राथमिकता. मी जगदीश रामदास मोरे, संचालक, जय काळूबाई सुविधा केंद्रात आपले मनःपूर्वक स्वागत करतो. सर्व शेतकरी बंधूंना आव्हान. गावातील सर्व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की किसान कार्ड अग्रीस्टॅक चे रजिस्ट्रेशन चालू झाले आहे. कृषी क्षेत्राचे डिजिटलायझेशन करण्याच्या हेतूने एक मोठे पाऊल म्हणून सरकार शेतकऱ्यांची नोंदणी सुरू करत आहे. यामध्ये शेतकऱ्यांना आधार कार्ड प्रमाणे युनिक ओळखपत्र देण्यात येणार आहे. त्याला शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D असे म्हणतात. शेतकरी ओळखपत्रासाठी आवश्यक पात्रता: अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. शेतकऱ्यांकडे जमिनीचा मालकी हक्क असावा. शेतकऱ्यांचे नाव सात बारा उतार्यावर असणे आवश्यक. उद्देश आणि फायदे: यामुळे शेतकऱ्यांची डिजिटल ओळख निर्माण होईल. शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती फार्मर I D मध्ये एकत्र केली जाईल. त्यामुळे कोणत्याही शेतीविषयक योजनेच्या फॉर्म भरताना सोयीस्कर होईल. सर्व माहिती एकत्र असल्यामुळे यापुढे सर्व ठिकाणी सर्व कागदपत्र देण्याची गरज पडणार नाही. भविष्यात येणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे फार्मर I D असणे आवश्यक. सध्या तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर त्यासाठी यापुढे फार्मर I D असणे आवश्यक. उदाहरणार्थ किसान सन्मान योजना. थोडक्यात शेतकरी ओळखपत्रच्या माध्यमातून शेती क्षेत्रात प्रगती करण्यासाठी शेतकऱ्यांना खूप फायदा होऊ शकतो. शेतकरी योजनांमधून लोन सारख्या सेवेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक. शेतकरी ओळखपत्र बनवण्यासाठी आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, सात बारा उतारा, आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर, व्यक्ती उपस्थित किंवा व्यक्तीच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे. श्री जगदीश मोरे यांचे केंद्रात नोंदणीसाठी संपर्क करावा.